नमस्कार मित्रांनो मित्रांनो तारक मेहता का उलटा चष्मा ही मालिका गेल्या चौदा वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपलंसं केलं. मालिकेतील दयाबेन ही भूमिका प्रचंड गाजली. अभिनेत्री दिशा वकानीने हे पात्र साकारलं होतं. दयाबेनचा आवाज, बोलण्याची स्टाईल, तिचे हटके गरबा सगळंच धमाल होतं. दिशा वकानीने दोन हजार अठरामध्ये मॅटर्निटी लीव्ह घेतली, म्हणून ती काही काळ मालिकेत दिसणार नाही हे निश्चित होतं. मात्र पुन्हा कधी मालिकेत परत आली नाही. दिशा कमबॅक करणार अशी अगदी गेल्या काही वर्षांपर्यंत चर्चा होती. मात्र दिशाने पहिल्या बाळानंतर काही वर्षांनी दुसऱ्या बाळाला जन्म दिला. त्यामुळेच तिची मालिकेत परत येण्याची चिन्हच धूसर झाली. दिशाची दयाबेनच्या भूमिकेत सगळेच आठवण काढतात. तिच्यासारखं दुसरं कोणी हे पात्र साकारणं खूप कठीण आहे आणि आव्हानात्मक आहे. निर्माते असित मोदींनी दयाबेनच्या भूमिकेसाठी अनेक ऑडिशन घेतल्या. या ऑडिशन्समधून एक अभिनेत्री आता फायनल झाल्याची चर्चा आहे. टीव्ही अभिनेत्री काजल पिसाळचा दयाबेनच्या लुकमध्ये फोटो आता व्हायरल झाला आहे. काजल यामध्ये हात जोडून उभी आहे. तिने दयाबेनसारखीच साडी नेसली आहे आणि दागिने घातले आहेत. तिची हेअरस्टाईलही तशीच आहे. या फोटो ऑडिशनचा असल्याचा अंदाज आहे. अद्याप निर्मात्यांकडून तिच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नाही. तरी इतक्या वर्षांपासून मालिकेत गायब झालेले दयाबेनचे पात्र परत येणार असल्याने चाहतेही उत्सुक आहेत. काजलने साथ निभाना साथिया, बडे अच्छे लगते हैं, एक हजारों में मेरी बहना है, एक मुट्ठी आसमान, नागिन पाच या मालिकांमध्येही काम केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दयाभाभीच्या भूमिकेत काजल पिसाळला पाहायला आवडेल का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.